कर्मनगरी मुख्य रस्त्याची बनली आहे दयनीय अवस्था. स्थानिक नागरिक, शालेय विद्यार्थी जीव मुठीत धरून करत आहेत प्रवास. माजी उपसरपंच विनोद पाटील यांनी वैयक्तिक खर्चाने टाकली रस्त्यावर खडी. निवेदन घेतो पण डागडुजी करू शकणार नाही असे ग्रामविकास अधिकारी रोकडे म्हणाले, असा विनोद पाटलांनी केला आरोप. या आरोपाबद्दल ग्रामविकास अधिकारी रोकडे यांना विचारले असता ते म्हणाले की रस्त्याची डागडुजी करणे हे तर ग्रामपंचायतचे कर्तव्य. पनवेल ते कल्याण रस्त्यावर असलेल्या कर्मनगरी प्रवेशद्वार ते कर्मनगरी पर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता बनवला खरा, पण त्या रस्त्यावर खड्डे पडल्याने रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. स्थानिक नागरिकांना ये जा करण्याकरिता ज्येष्ठांना, शालेय विद्यार्थ्यांना, चाकरमान्यांना आपला जीव मुठीत धरून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. या परिसरात मोठमोठी गोडाऊन असल्याने अवजड वाहनांच्या लांबच्या राम रांगा लागल्याने रस्त्यावर पूर्णतः वाहतूक ठप्प होते आणि तिथेच कर्मनगरीकरांचा जीव टांगणीला लागतो. चाकरमाने घराबाहेर पडल्यास परत घरी येतील का याची शाश्वती नाही. बरं, या रस्त्यावर अनेक अपघात होऊन अनेकांना जीव गमवावा लागला आहे. बाबत माजी उपसरपंच विनोद पाटील यांनी पिंपरी ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी अविनाश रोकडे यांना निवेदन दिले होते, पण रोकडे म्हणाले की निवेदन घेतो पण तुम्हाला मदत करू शकत नाही. मग नाईलाजास्तव विनोद पाटील यांनी व्यक्तिगत खडी टाकली. पडलेल्या खड्ड्याची आम्हीच डागडुजी करू अशी प्रतिक्रिया माजी उपसरपंच विनोद पाटील यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी बोलताना दिली.
हेच बोलतो की ग्रामसेवकला किती वेळा तर फोन केला तर ते काय दुर्लक्षित करतात. आणि मी पत्र पण दिला त्यांना की बाबा खूप अ, व्यवस्था खराब झालेली आहे, लोकांना, शाळेच्या मुलांना, यांना, रहिवाशांना भरपूर तकलीफ होत आहे. चिखल पण आहे, ख- खड्डे पण आहे आणि वा- पूर्ण तर रोड तर कॉन्क्रीट तर वाहून गेलेला आहे इथे, तर समोर दिसतोय. तर त्याच्यामुळे कसं जीवितहानी होण्याची खूप अ, अ, शक्यता आहे इथे, म्हणजे भरपूर टेन्शन आहे.
या अगोदर पण काही अपघात झाले होते.
या अगोदर पण इथे यामुळे अपघात झाला होता, एखादा जीव गेला होता इथे या रस्त्यामुळे. व्यवस्थित काय रस्ता होत नाही आणि कधी काय व्यवस्थित काय लक्ष देत नाही, त्याच्यामुळे एक अपघात अपघात पण झाला होता मोटरसायकलमध्ये एक माणसाचा कर्मनगरीमधला. परंतु आता आपण आता ग्रामसेवकला मी सांगितलं की बाबा ते करून घ्या पटापट, तर ते आता ते काय ते दुर्लक्षच करतात. तर त्याच्यामुळे मी आज काय केलं की मी स्वतः एक गाडी खडी मागवलेली आहे, अजून काय एक दोन गाड्या मागवणार आहे आणि गोडाऊन धारक त्यांच्यावर पण काय क- व एक मानधन घेऊन ते सर्व पूर्ण आता मी क- प्रयत्न करणार आहे की पहिले पूर्ण चांगला कसा रस्ता होईल, डागडुकी फक्त ते आपण करून घेणार आहे आता उभं राहून.
सर, अ, ह्या या रस्त्यावरती अ, अवजड वाहनं भरपूरसे आहेत. त्या अवजड वाहनामुळे हा सिमेंट काँक्रीट रस्ता खराब झालाय, त्यावरती काय सांगाल?
हा, ते वजनदारी तर गाड्या सर्व जातात. मोठे मोठे गोडाऊन आहेत तिथे आजूबाजूला, सर्व हे गोडाऊनच आहे आणि याच्या मागे आपले रहिवासी लोक राहतात. त्याच्यामुळे ते गोडाऊनचे मोठ्या वज- वजन गाड्या चालल्यामुळे ते कॉन्क्रीट रस्ता काही राहिला नाही व्यवस्थित आणि व्यवस्थित काम पण झालं नाही त्याचं. त्याच्यामुळे सर्व रस्ता वाहून गेलेला आहे असं आहे. तर आपण मी आता बघूया, आता आम्ही आता करत आहे थोडाफार डागडुगी आमच्या प्रयत्नाने.
मग आपण ग्रामपंचायतला लेटर पत्रव्यवहार केला होता, ग्रामपंचायत काय बोलते?
ग्रामपंचायतला लेटर मी दिला होता, पण ग्रामपंचायत सांगते आता नगरपालिका आलेली आहे, आता काय होणार नाही. अं, ग्रामसेवक बोलतो की आता आमच्याकडे नाही आहे शासन, आम आमच्याकडे काम होणार नाही. तर बोल ठीक आहे, काय होत असेल तुम्ही पर्यंत करा ना, जोपर्यंत आहे तोपर्यंत. तर ते बो- बोलले डायरेक्टली आमच्यात काय होणार. मग आम्ही स्वतः क- खडीची गाडी आणलेली आहे. अजून एक दोन गाड्या लागतील ते आम्ही करू आणि काही गोडाऊनवाले जर सहकार्य केला तर ठीक आहे, नाही तर आम्ही पूर्ण ते जो डागडुगी करणार आहोत.
साहेब, आम्ही याचा आपले लाडके माजी उपसरपंच विनोद पाटील साहेब यांनी नेहमी पाठपुरावा करत आहेत. स्वतः मी त्यांच्यासोबत जाऊन त्या दिवशी ग्रामसेवक रोकडे साहेब यांना लेटर दिलं, परंतु त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की मी लेटर स्वीकारतो पण काम होणार नाही. तर त्यानंतरही आम्ही उपसरपंच साहेब यांच्या विनंती करून किंवा त्यांना ते आपलेच असल्यामुळे त्यांना सांगून किंवा तुम्ही रस्त्याचं काहीतरी करा, तर आज त्यांनी त्यांच्यामार्फत खडी टाकलेली आहे व तसंच ते आर एम सीचं कामही लवकरच करून घेतील, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. व तसेच आपल्या मार्फत ग्रामसेवक व प्रशासक यांना एक विनंती करू इच्छितो की साहेब तुम्ही लक्ष द्या, इथेही माणसेच राहतात, प्रत्येक गोष्ट आम्ही फिनोशेटवरती अवलंबून नाही राहू शकत. आपलं स- सरकार म्हणून आपणही आमच्यासाठी काहीतरी करावं ही विनंती.
विनोद पाटील यांनी ग्रामविकास अधिकारी अविनाश रोकडे यांच्यावर केलेल्या आरोपाबद्दल विचारणा केली असता रोकडे म्हणाले की खराब रस्त्याची डागडुजी करणे हे पिंपरी ग्रामपंचायतचे प्रथम कर्तव्य आहे. नागरी सुविधा पुरवण्यासाठीच तर ग्रामपंचायत आहे, असे प्रत्युत्तर ग्रामविकास अधिकारी अविनाश रोकडे यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी बोलताना दिले. आता कर्मनगरीचा रस्ता हा मृत्यूचा सापळा बनण्या अगोदर प्रशासन रस्त्याची डागडुजी करतो की माजी उपसरपंच विनोद पाटलांनाच पुढाकार घेऊन कर्मनगरीचा रस्ता मृत्यूचा सापळा न होता सुरळीत रस्ता बनण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतात, हे पाहणं तितकेच महत्वाचे ठरणार आहे. पिंपरी चौदागाव वरून बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, चौदागाव.